लेखांक 16वा. हा पहा घर बुडाऊ विटाळाचा प्रताप, 1928. हिंदुस्थानचे पाय परतंत्रतेच्या बेड्या ठोकून परकीयांनी जखडले आहेत. त्या परकीय बेड्या अत्यंत जड आणि विषदिग्ध आहेत. परंतु त्या पायातील परक्यांच्या दास्य शृंखलांहूनही हिंदुस्थानचा जीव जर आज काही अंशी अधिक तीव्रतेने व्याकुळ होत असला तर तो ह्या विटाळ वेडाच्या ज्या बेड्या आपण स्वतःच आपणास ठोकून घेतल्या आहेत त्यामुळेच होय. परक्यांच्या बेड्या पायात पडल्या आहेत, पण ह्या विटाळाच्या स्वकीय बेड्या आमच्या हृदयासच जखडून धरीत आहेत. ह्या विटाळापायी, खाण्यापिण्याच्या विटाळापायी धर्मचा धर्म, जातीची जाती, वंशचा वंश हिंदुत्वास मुकतो अशा अत्यंत बाष्कळ आणि विमूढ समजुतीपायी 5 कोटींवर हिंदू परकीयास बाटविता आले. जे आज 8-9 कोट हिंदू स्वराष्ट्रास मुकून बळे बळे परधर्मात आम्ही ढकलले आणि स्वतःचे शत्रू करून घेतले, त्या 9 कोटीत निदान 5 कोटी हिंदू तरी निव्वळ ह्या विटाळ वेडाचे पायी बाटले गेले. ख्रिश्चनांच्या किंवा मुसलमानांच्या हातचे पाणी किंवा फडताळातील पाव त्यांनी खाल्ला म्हणून ते बाटले, म्हणून वंशपरंपरा आम्ही त्यास मुकलो, आजही मुकत आहोत. ह्या विटाळापायी एका ब्राह्मण वर्णाचे 1000 ब्राह्मण वर्ण झाले, एका क्षत्रियाचे 1000 वर्ण झाले. बंगाली ब्राह्मण, कनोजी ब्राह्मण, सारस्वत ब्राह्मण, मद्रासी ब्राह्मण बहुतांशी केवळ त्यांच्या खाद्याखाद्याच्या भिन्नतेमुळे आणि आपण खात नाही ते दुसऱ्यांनी खाल्ले म्हणजे त्यांच्या पंक्तिस्पर्शाने देखील आपण बाटतो, आपणास विटाळ होतो, ह्याच विलक्षण समजुतीने मुख्यतः हा आजचा चातुर्वर्ण्याचे 4000 वर्ण करणारा राष्ट्रविघातक जातीभेद मुख्यतः उत्पन्न झाला. ह्या विटाळापायी परदेशगमन निषिद्ध झाले. परदेशात सोवळे अन्न आणि सोवळे पाणी मिळणार नाही, शिवाशिव होईल म्हणून मुख्यतः म्हणूनच परदेशगमन निषिद्ध झाले. त्यामुळे परदेशातील उलाढाली कळेनाशा झाल्या. परसहवासाचा विटाळ, त्याने हिंदुत्वाचा मुकटा बाटतो. पण केवढे आश्चर्य की तो विटाळ आपण परदेशात गेला म्हणजेच काय तो होतो, परके आपल्या देशात आले म्हणजे होत नाही. आज अरेबियात जितके मुसलमान नसतील तितके हिंदुस्थानात आहेत. उत्तरेस तर हिंदूंच्या घरात मुसलमानाच्या घराच्या भिंती खेटून असतात, पण तो विटाळ नाही. परक्यांच्या देशात जाऊन तिकडून 2 पैसे, 2 तोळे सोने किंवा 2-4 राज्ये कमवणे हा विटाळ. पण परदेशी यांना आपल्या देशात येऊ देऊन आपले 2 पैसे गमावणे, 2 तोळे सोने देऊन टाकणे, 2-4च काय पण सारीच्या सारी राज्ये त्यास घेऊ देणे हा विटाळ नाही.
हे अगदी धर्मकृत्य. वास्तविक पाहता परदेशाचा मनुष्य आपल्या देशास शिवू देणे हा विटाळ हिंदूंनी मानिला असता तर एक वेळ इतके असभ्य आणि आत्मघातक होते ना. पण कुठली उलटी बुद्धी सुचली पहा. हिंदूंनी अटक ओलांडू नये. राघोबा दादांच्या सिंधुपार उडू पाहणाऱ्या विजयी घोड्याने देखील अटक उतरू नये, नाहीतर हिंदूंची जात जाते. पण मुसलमानांचे हजार महम्मद घोरी आणि गजनी आणि सेंट झेवियर आणि क्लाईव्ह भुईची आणि पाण्याची अटक उतरून देवळे फोडीत आणि स्वराष्ट्र झोडीत आत घुसले तर त्याने काही विटाळ होत नाही, हिंदूंची जात जात नाही. शेवटच्या बाजीरावाचे वेळेपर्यंत इंग्रजांची मोजकी माणसेच नव्हेत तर सेनाच्या सेना हिंदुस्थानात घुसल्या होत्या. हिंदुस्थानातील राज्यांची, राजधान्यांची, राजवाड्यांची खडानखडा माहिती, त्यांच्या सेना किती, त्यांच्या गल्ल्या किती, त्या राजवाड्यात खोल्या किती, राणी कोणत्या खोलीत राहते आणि तिच्या दासींपैकी कोणती बातम्या देण्याइतकी तोंडाळ आणि पोटाळ आहे, ही सर्व बित्तम बातमी ते इंग्रज मिळवून टिपून ठेवीत प्रत्यक्ष गारपिरावर उभे होते. पण त्याने हिंदूंची जात गेली नाही, हिंदूंचा मुकटा विटाळला नाही. पण राघोबा दादाने दोन हिंदू विलायतेस इंग्लंडचे राज्य घेण्याकरिता नव्हे तर नुसते राजकीय बोलणे करण्यासाठी इंग्लंडास धाडले तर त्यांची जात बाटली, विटाळ झाला. त्यांना प्रायश्चित्तामागे प्रायश्चित्ते करता करता मरणी मरण येऊन योनी प्रवेश करावा लागला. मुंबईच्या दगडी योनीतून लाक्षणिक पुनर्जन्म घ्यावा लागला. मग काय आश्चर्य की इंग्रजांच्यावर युरोपात काय पेच आहेत किंवा त्यांच्यावर काय पेच मारता येण्यासारखे आहेत हे ज्ञान तर राहोच, पण इंग्रजांची लोकसंख्या तरी किती आहे ह्याची देखील माहिती हिंदूंना मिळू नये आणि त्यांनी त्यावेळच्या पत्रातील उतार्यातील पुढील वाक्याप्रमाणे एकमेकास आश्चर्य विचारावे की हे शिंचे इंग्रज आहेत तरी किती? कारण या विटाळ वेळापायी परदेशगमन निषिद्ध झाले. ह्या विटाळ वेळापायी आम्हास मुकुटापेक्षा मुकट्याची काळजी अधिक वाटली. परदेशाचे राज्य घेण्यासाठी देखील परदेशात जाणे म्हणे विटाळ. पण परदेशाने स्वदेशात येऊन स्वदेशाचे राज्य घेतले तरी तो काही नाही होत विटाळ. मुकुट गेल्याचा विटाळ नाही, मुकटा सोवळा राहिला म्हणजे झाले. या मुकट्यापायी मुकुट दवडले. परदेशगमन निषिद्ध करून परकीय राजकारण ठार बुडवून राज्ये गमावली. अरेबियात मुसलमानांचे रेताळ वादळ उठल्याची पहिली बातमी येताच हिंदू सेना अरेबियांवर चालून जात्या, तर ह्या वेळेस बलुचिस्तान हिंदू होते, अफगाणिस्तानवर हिंदू राज्य होते. पण त्याच वेळी परदेशगमन निषिद्धतेची अवदसा आठवू लागली होती. मग अरेबियाची बातमी मिळणार कशी?
पुढे अफगाणिस्तान पडले, हिंदूंना अटकेची नित्याची अटक झाली. मुसलमान आत आले पण हिंदू बाहेर पडेना, नाहीतर मुकटा विटाळता ना. त्यावेळचे परदेशाविषयीच्या आत्मघातक अज्ञानाचे एक व्यंगचित्र गोमंतक काव्यात 2 श्लोकात खेचले आहे. ते किती यथार्थ आहे. सर्वसामान्य जनतेस परदेश माहिती किती आणि कशी मिळते त्याची कल्पना त्यातील एका भटक्या साधूच्या वर्णनावरून बरोबर येते. गावच्या मारुतीचे देवळात किंवा पिंपळा वडाच्या पारावर गोसावी बैरागी आला की त्याचे भोवती लोक जमत. ये तिथे फिरता साधू धुनी पेटवनी बसे, ये तिथे फिरता साधू धुनी पेटवनी बसे, प्रार्थिता बहुती सांगे लवदेश कुठे कसे. वेद चिलमीच्या शब्दी शब्दी सोडित तो धुरा, वेद चिलमीच्या शब्दी शब्दी सोडित तो धुरा, विलायत कशी आहे काशीच्याच पुढे जरा. ज्यावेळी त्याच विलायतच्या इंग्रजांचे हजारो लोक हिंदुस्थानात घुसून आपला व्यापार गिळंकृत करीत होते, आपली भांडणे ऐकत होते, आपल्या किल्ल्यातील भगदाडे इंचा इंचानी मोजून टिपीत होते आणि शेवटी बाजीरावाच्या अर्ध्या सिंहासनावर एक पाय ठेवून चढले देखील होते, त्यावेळेस त्याच इंग्रजांच्या देशाविषयी आणि त्यांच्या शत्रूंच्या देशाविषयी हे घोर अज्ञान आपल्या सामान्य जनतेत पसरलेले होते. राज्य बुडण्याच्या अनेक कारणांपैकी हे परदेशगमन निषिद्धतेचे या विटाळ वेडाचे कारण हे एक प्रमुख घटक होते. त्यात यावर देखील कोणास शंका असणे शक्य आहे काय? खरोखर या विटाळ वेडाने मुकट्यापायी मुकुट घालविला ते मागेच राहो, पण अत्यंत दुर्दैवाची गोष्ट ही की ह्या विटाळ वेडापायीच आजही हिंदूंचा एकमात्र अवशिष्ट असलेला मुकुटही नाशाचे जबड्याच्या छायेत निस्तेज होऊन पडलाय. तो मुकुट नेपाळचा, ती नाशाची छाया म्हणजे हे विटाळ वेड. नेपाळ आणि अफगाणिस्तान यांची तुलना केलेला श्रद्धानंदातील लेख आमच्या वाचकांना आठवतच असेल. त्यात अमीर युरोपमध्ये जाऊन केवढ्या महत्त्वाच्या राजकीय उलाढाली करीत बसला आहे आणि नेपाळचे महाराजही जर युरोपमध्ये तशाच स्वतंत्र महाराजांच्या नात्याने जाते तर हिंदू राष्ट्राचाही केवढा गौरव आणि हित होण्याचा संभव होता हे विशद केलेले होते. पण नेपाळचे महाराज हिंदू, त्यांच्या पायात परदास्याच्या परकी बेड्या जरी सुदैवाने पडल्या नसल्या तरी स्वकीयांच्या या विटाळ वेडाच्या विषारी बेड्या त्यांच्या हृदयास जखडून धरीत आहेत. त्या परदेशगमन त्यास करू देत नाहीत. त्यास तर काय, पण त्यांचा एक जावई विलायतेत युरोपात जाऊ पाहत होता, त्यास देखील राजपंडितांच्या आज्ञेवरून घरून विलायतेच्या प्रवासास जाण्याची एखाद्या महान अपराध्याप्रमाणे बंदी करण्यात आली आहे. न जाणो महाराज नाहीत तर त्यांचा जावई का होईना, पण युरोपात जाता तर हिंदूंचे एक तरी राज्य उरले आहे हे युरोपास कळून त्यांच्याशी संधी स्थापित करून हिंदुस्थानात एखादे मोठे राजकारण उभे राहील.
त्यातही ह्या विटाळ वेडाच्या निर्लज्जपणाची पराकाष्ठा व्यक्त करणारी गोष्ट म्हणजे ही की मागे एकदा हेच महाराज प्रधान आणि जर्मन युद्धाचे वेळी हजारो गुरख्यांच्या पलटणी युरोपमध्ये गेल्या होत्या. पण तेव्हा इंग्रजांची आज्ञा झाली होती. मग राजपंडित काय आणि स्मृती काय, सगळ्या गप्प. महाराज हिंदू पण त्याचा विटाळ, इंग्रज अहिंदू पण त्याचा विटाळ नाही. तसेच हे इंग्रजांच्या वतीने इंग्रजी गौरवासाठी परदेशगमन निषिद्ध विटाळ होतो. खाण्यापिण्याच्या अत्यंत बाष्कळ अशा ह्या विटाळ वेडापायी 5 कोटी हिंदू बाटविले गेले. अस्पृश्यता, जातीभेद इत्यादी गाढवपणाच्या फाटाफुटींनी हिंदू राष्ट्राच्या जीवनास खंडित करून त्यांचे तुकडे तुकडे उडविले. परदेशगमन निषिद्ध करून मुकट्यापायी मुकुट घालविले. हे सर्व कसे झाले आणि कसे होत आहे ही शिवाशिवीची अवदसा राष्ट्रास पाऊल म्हणून पुढे कसे टाकूच देत नाही. एक वेळ ती परदास्याची लोखंडाची बेडी तोडणे सुलभ, पण हा जातीय हृदयास घट्ट जखडून टाकणारा मुकट्याचा गळफास सोडविणे किती दुष्कर झाले आहे हे पुन्हा एकदा प्रत्ययास आणून देणारे वर उल्लेखिलेले नेपाळच्या महाराजांच्या जावयास परदेशगमनाची बंदी करून टाकणारे प्रकरण वाचकास त्या जामातांच्याच कळकळीच्या शब्दात सांगून टाकतो. नेपाळच्या मुख्यमंत्र्यांचे एकुलते एक जामात आणि नेपाळी राज्यातील बजंग प्रदेशाचे एकाकाळचे अधिपती राजे कर्नल राजा जयपृथ्वी बहादूर सिंग यांची बेंगलोर डेली पोस्टच्या प्रतिनिधीने नेपाळ मंत्र्यांबरोबर ते कलकत्ता छावणीमध्ये असता त्यांच्या एकाएकी आश्चर्यकारक नाहीसे होण्याविषयी हिंदी पत्रांनी नुकत्याच केलेल्या नाना प्रकारच्या विधेयांविषयी खरा प्रकार स्पष्ट व्हावा म्हणून बंगलोर येथे नुकतीच भेट घेतली. खरोखर वस्तुस्थिती काय होती त्याविषयी राजेसाहेब म्हणतात, मी एका विद्वान गृहस्थाच्या सहाय्याने मनुष्य स्वभाव या विषयावर मनुष्य जीवन नि मनुष्य ज्ञान यांची सांगोपांग चर्चा करणारे एक शास्त्रीय पुस्तक वैयक्तिकरित्या लिहित आहे. ते जवळजवळ पुरे झाले असल्यामुळे आणि वारंवार घडणाऱ्या धार्मिक माथेफिरूपणा, जातीय वैषम्य, राष्ट्रीय द्वेष वगैरे प्रकारांनी अखिल मानुषकाला कसा भयंकर त्रास सहन करावा लागत आहे हे दृष्टीस आणल्याने माझ्या मनात एक निराळाच विचार बळावला आणि तो म्हणजे अखिल मनुष्य जातीवरील या संकटाची तीव्रता कमी करण्याच्या हेतूने एक सार्वजनिक संस्था काढणे हा होय. अशा संस्थेपासून इच्छित हेतू साध्य करण्याचा प्रयत्न करताना जगातील निरनिराळ्या देशातील तत्त्वज्ञानी आणि शास्त्रीय संस्थांची माहिती करून घेणे अपरिहार्य आहे असे वाटल्यामुळे त्याकरिता आणि त्याचबरोबर माझ्या त्या पुस्तकावर अभिप्राय घेण्यासाठी म्हणून मी जगभर प्रवास करण्याचा निश्चय केला.
पण माझे देशबांधव नेपाळी राज्यातील एकाही हिंदू मनुष्याला हिंदू धर्माने घालून दिलेले निर्बंध नि रूढी मोडण्याची मोकळीक देत नाहीत, देणारही नाहीत. जलमार्गाने अत्यंत दूरच्या देशास जाणे आणि हिंदू उच्चवर्णीयेतर लोकांच्या हातचे अन्न घेणे म्हणजे हिंदू धर्माचे उल्लंघन करणे असे मानले जाते. तात्विकदृष्ट्या मी जरी कोणाही हिंदू इतकाच हिंदू आहे, तरी हिंदूंमधील धार्मिक अंधश्रद्धा आणि भोळेपणा ही माझ्या मताला केव्हाही न पटणारी आहेत आणि म्हणून माझे काम तडीस नेण्यास मला दोहोंपैकी एकच मार्ग मोकळा होता. एक म्हणजे महाराजांपाशी, नेपाळ मंत्री यांचेपाशी परवानगी मागणे आणि त्यांनी नाही म्हणताच मला आपल्या परवानगीची आवश्यकता नाही असे म्हणून निघून जाणे. पण हे करणे प्रशस्त वाटेना. आणि दुसरा मार्ग म्हणजे त्यास योग्य म्हणा किंवा अयोग्य म्हणा, पण कोणत्या तरी मार्गांनी लोकापवाद टाळावा म्हणून कोणासही न कळविता पळून जाणे. यापैकी मी दुसरा मार्ग पसंत केला आणि माझ्या हालचालींचा किंचितही सुगावा लागू न देता मी कलकत्त्याहून पळालो. माझ्या शोधाने थोडे दिवस हिंदी पत्रात मोठीच खळबळ उडवून दिली. मी मुंबईस आहे असे नेपाळ मंत्र्यास कळताच त्यांनी माझ्या अपेक्षेप्रमाणे मला थोपवून धरण्याचा यशस्वी प्रयत्न केला. निर्बंध, बंधने आणि रूढी ही फरक केली जाण्यास योग्य असतात, इतकेच काय, पण त्यात वेळोवेळी दुसऱ्या देशातून फरक होत आलेलाही आहे. हे जरी मला ठाऊक आहे, तरी मला हे मान्य करणे भाग आहे की महाराज हे असली बंधने तोडण्याइतकी नेपाळची सिद्धता आहे की नाही हे ठरविण्यास माझ्याहून फार योग्य मनुष्य आहेत. परंतु मी हे वैयक्तिक उत्तरदायित्वावरच करणार आहे आणि हिंदुस्थानात मी गेली 14 वर्षे राहत आलो असल्यामुळे माझ्या कोणत्याही कृत्याने नेपाळी लोकांना केव्हाही दुःख होऊ नये अशी इच्छा असल्याने महाराजनी मी मिळून या प्रकरणात काहीतरी उपाय काढू अशी मला फार उमेद आहे. अशा काहीतरी समेटा वाचून हिंदुस्थान सोडणे हे केव्हाही मला श्रेयस्कर नाहीच. काही पत्रांनी प्रसिद्ध केल्याप्रमाणे माझ्या डोळ्यांना औषधोपचार हाही परदेशात जाण्यात माझ्या अनेक हेतूंपैकी एक होता. माझ्या अपरिपक्व मार्गांनी अखिल मानुषकाची सेवा करण्याची माझी अत्यंत प्रबळ इच्छा आहे आणि त्यासाठी ह्युमॅनिस्टिक मंडळ सुरू करण्याचा माझा विचार आहे. या मंडळाचे उद्देश लवकरच प्रसिद्ध करण्यात येतील. यद्यपि पूर्वी माझे ते उद्देश सर्व जग हिंडून झाल्यावर प्रसिद्ध करण्याचा विचार होता. अशा ह्या विटाळाचा आपणास केव्हा विटाळ वाटणार?